शुभ सकाळ मित्रांनो. आपल्या पवनला आज न्यायचं फेऱ्यासाठी, म्हणून आता चुलीवर पाणी ठेवलंय आणि आता पाणी बघा गरम झालं का ते बघू. अजून काय गरम नाही झालं एवढं. एक तर लय दिवसातनी योग आला त्याला पळवायचा. आपल्याला गेल्याच रविवारी जायचं होतं, पण बैल काय म्हणजे घोडं काय घोडावाल्या मालकाला वेळ नव्हता, पण आत्ता आपल्याला भेटतोय फेरा. ते काय केलं, चूल तापती म्हणून आता पाणी काढलंय. चला त्याला घेऊन येतो. ए पवन, चल चल आंघोळीला. कसं आहे, चला. तर चला ह्याला इथं बांधू आणि आपण घेऊ आता ह्याला धुवायला. चला डबडं घेऊन येऊ. डबडं दोन गाठी काय राहणार नाही, एका गाठ अजून मारायला लागलेला. धुवून बिवून ठेवला. धुताना काय व्हिडिओ काढता आला नाही, कारण ते वळावळा तेवढं करत होते. मामाचा ह्याचा मामांचा भंडारा टाकलाय बाळूमामांचा. कसं दिसते शोभा खोटी पाटली. आणि लय नटवत नाही त्याला बसायचं. खरा रंग तर गुलालातलाच, असं काय रंगून भेटणार आहे. मामांचा भंडारा आपला टाकायचा. इतिहास आता गाडी.
तिकडं गाड्या वाजतात हायवे रोडच्या तिकडं, त्यामुळे ती तसं बघतंय. सकाळच्या रेसरच्या गाड्या असतात ना, त्या वाजतात तिकडं. नाकात एक सारखी जाते याच्या येसन येसन त्याची बदलायची आता आपल्याला लवकरच. देतंय का येसन हे करून. चला आता गाडीत भरू. गाडीत भरायच्या वेळेस आपल्याला काय व्हिडिओ काढता आला नाही, कारण ती काय चढतो का तसा गाडीत, म्हणून इकडं आता मैदानात आणलंय बघा. मैदानात काढताना पण काढला आपण त्याला, इथं बांधावा गाडीत निघाड. मुन्नी गोडी आली. ह्या मुन्नीबरच आपण पाडलेला फेरा टाकलेला. लय पळती ही गोडी. आपला पवन इथनं सुटून गेला, त्याला त्याला परत नेला फाटीत. आता बघा सोडला. तर मित्रांनो, आपला पवन कसा पळतोय सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. कशी आपल्या पवनची गती सांगा कमेंटमध्ये. आणि आपला हा पवनचा दुसरा फेरा आहे. तर चला मित्रांनो, पवन आता गाडीत भरतो आणि जातो घरी. तर चला मित्रांनो, बाय बाय.